तर बोकडाचा मटण घेऊन आल्या, घरा जाताना मटण घेतो. स्पेशल आज बुधवार आहे. आता बोकडाचा मटण भेटतं. अजून कसला कसला भेटतं? फक्त बोकडाचाच ना? आता कैसो किलो आहे? 800 रुपये किलो आहे. आताच एक बाजूला पण आहे, तर पण बोकडाचाच भेटतं. अशी लाईनीत आहे. चला हा. हो, चला तर फायनली सगळी खरेदी आमची झालेली आहे आणि आता निघताव घरा जावं. आज घरा बोकडाचा मटण बनेल आणि आमची आई मटण नाही खात. खास या आमच्यासाठी घेतलेला आहे, बाकीच्या घरांच्या माणसांसाठी. तर आत्ताच मसल्याच्या बाजारात ना बोकडाचा मटण आणलंय, डायरेक्ट किचनमध्ये आलंय. तर मटण आणलं सारखा तुम्हाला आता मी बोकडाच्या मटणाची रेसिपी दाखवेन. आमची निमावाहिनी बनवणार आहे. किचनमध्ये तयारी चालूच आहे इथे का. आता घेतलंय कांदो कापाव आणि या
मुंडी तरी लावली.
मटण धवला टाकले टोपात. तर बाबा बोलतात की बोकडाची मुंडी आणावं पाहिजे होती. तर बोकडाची मुंडी का बाबा?
बोकडाची मुंडी शक्ती येते तिने, तिला पाणी लागत नाही कापली तरी.
अच्छा,
मटणाला फक्त पाणी लागतं, कातरतनं पाणी ओततात, मुंड्याला पाणी लागत नाही.
हां, म्हणजे मुंड्याचा जर कालवण,
आणि मुंड्याचं कारो पण करतात. कारो कारो म्हणजे तो नुसतं धनं टाकायचं आणि उकलावून घ्यायचे, त्यात मीठ बीट टाकायचं नसतं.
कारो म्हणजे काय असतं? तर शरीरासाठी चांगलं असतं.
शरीरासाठी चांगलं असतं.
अच्छा, हे हम्म
फक्त एक कपभर रसो करून शानी पिलून तो कपभर रसो तो पिवच असतो.
हम्म हम्म. हां, या सगळा केलेला आहे आमच्या बाबाई पहिले.
पिल्यानंतर हां,
आम्हाला त्या गोष्टी भरपूर कमी भेटतात आपल्या ना आत्ताच्या पिढीला.
शक्तीसाठी डॉक्टरची एक इंजेक्शनाची ताकद, दोन इंजेक्शनाची ताकद त्याला कारला.
हां ना. तर आताच बाबा बोलला ना कारो, कारो म्हणजे काढा, काढा बनवतात ते का पिवला, ता ता आपल्या शरीराला का जखम वगैरे झालेली असेल ना तर ती लवकर बरी होण्यासाठी पण त्या गोष्टीने मदत होतात आणि रक्त वाढतं असं पण बाबा बोलतात. तर चला आपण रेसिपीच्या इकडे बोलूया. तर आता तांबाटी कापायला घेतलंय आणि दुकानातनं आणलेलं आहे बादशाह चिकन मसालो आणि गिंगर गार्लिक पेस्ट म्हणजे आला लसूण पेस्ट.
तर या हातात कापून झाल्यावर टोपात ओतलेला आहे पहिला तेल आणि दोन टोपात एकदम रेसिपी बनणार आहे. इथं पिक्का बोकडाचा कांजी म्हणजे हल्दींचा आणि येत तिखट. तर बाबांसाठी छोटं टोप, कारण ते तिखट खात नाही. आणि तो टोप कसला आहे?
भाताचं.
ह्यो आताच भात बनवून तयार करून ठेवलेला आहे. जोडीला भापडे पण असतील, ते दिसते तुम्ही. तर पहिला तेलात कांदो टाकलाय, त्यानंतर या तांबाटी. ओके. तर यात तेल, टोमॅटो आणि कांदो थोडा वेळ गरम झाल्यावर या बोकडाचा मटण टाकला.
झाकायची कोबी. सगळं तास दिलं कोबी.
कोबीच कमी होणार पाहिजे होतं काय?
नाही.
तो परत ती वजरी देत होतो. आई बोलते नको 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 नको.
किती पिसाली.
नाही, तशीच टाका तुझ्या थोडीशी.
ती सफेद असो ना.
सफेद.
वजरी नाही, चरबी.
अच्छा, चरबी चरबी.
ती नको.
तर या आता गार्लिक पेस्ट, जिंजर गार्लिक, आला लसणाची पेस्ट टाकते. तेच नाही टाकलीस ते? तेच नका. थोडासा मस्तपैकी झवलून झाल्यावर या मटण.
करायचं.
अच्छा, याचा आता तर या अर्धा किलो मटण आणलेलं आम्ही, 400 रुपये, 800 रुपये किलो होतो, आम्ही 400 रुपयाचा आणला या. मस्तपैकी ढाकून ठेवला आता. दोन्ही पण टोप मटण टाकून झाल्यावर झाकून ठेवल्यात. त्यांना थोडीशी ऊब आल्यावर थोडंसं पाणी ओतलं. <laughs> तर या दोन्ही टोपांना म्हणजे मटण टाकलं आहे आतमध्ये, त्याला थोडा वेळ ऊब दिली जाते गॅस खालती चालू ठेवून. रस्स्याला पाणी वतावच्या आधी ऊब देत आहे, कारण नंतर मग या मटण लवकर शिजतं. तर झाकण काढल्यावर देखा कैसा दिसते. तर आता या मिक्सरमध्ये वाटलेला वाटण टाकते. कवा कवा आम्ही पाट्यावर वाटतो आणि कवा कवा मिक्सरमध्ये. या खोबऱ्याचा वाटण. वाटणात काय काय टाकलेलं ते का सांग निमा वहिनी.
कांदा, खोबरा, आला, लसूण.
आणि आता वरणा
गोरा मसाला.
गोरा धना मसाला, गोरा मसाला. त्यानंतर आता मसालो टाकते. ह्यो आपलो गावचो कोळी पद्धतीचो मसालो. त्यानंतर आता हळद टाकते, हळद. या मसाल्याचा कंजा आहे आणि या हळदीचा कंजा आहे. त्यानंतर आता मस्तपैकी एक पाण्याचं हंड ठेवलं आहे. इथनं पाणी घेतलेलं आहे तांब्यात. त्याच्या अगोदर या बादशाह मसाला आणलेला, चिकन मसाला, तो टाकते.
मस्तपैकी पाणी वतून झालेलं आहे. रस्सा वाढवासाठी अजून पाणी. तर आता आमचं विकी आणि स्वस्तिक घरात आल्यात, यांचा आता नुसतो आवाज येईल. बोकडाचा मटण शिजवला पण जाम टाइम जाते. तर अशा प्रकारे शेवटी निमावहिनीने मीठ टाकला आणि कांजी शिजलेला आहे. थोडासा उकलावला मीठ टाकल्यावर आणि उकार पण शिजलेली आहे. अशा प्रकारे आता खावाला तयार आहे. तर मस्तपैकी बोकडाचा मटण खदलंय आणि निघाले मसल्या. आपल्यो सुक्या म्हावराचो पार्सल पोचवला. थोडेशे हात बॅगेत घेऊन चाललंय. तुम्हाला पण मागवायचं असेल ना सुका म्हावरा, तर स्क्रीनवर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा. हे आमचा बंधार, या बंदरांचा खाऱ्या पाण्याचा सुकावलेला म्हावरा कुरिअरद्वारे पाठवला जातं. तर हे देखा, हे कोलंबी सोडात आपल्या खाड्यांचं आणि आंबारकर सुकट म्हणजे कर्दी कर्दी आहे. या आयकॉन डायग्नोस्टिक सेंटर आहे ना, क्लिनिकल लॅबोरेटरी, पाबरा फाट्याच्या एकदम जवळच आहे. आणि हे लोक कुरिअर पाठवतात त्या ते का होम डिलिव्हरी ऐसा लिहिलंय. तर अतना मी आता हे पार्सल पाठवले. तर सांगावचा येतो ऐसा, कोणाला जर पार्सल पाठवायचे असेल ना तर अतना पाठवली जातं आपल्या मसाळामधून. तर 4 वाजता, 4 वाजून 5 मिनिटांनी पोचलो आमच्या बस स्टॉपला. रिटर्न घरा. आणि आमच्या बावीशी देखा मावरा आल्या, आता कोलिम आहे. यांची चिंबोरी तरी दाखवा. चिंबोरी आत मस्तपैकी खाऱ्या पाण्याची. आणि या काय काय आहे, टायगर दिसतंय, शिंगटी, ढोम्या आणि तिकडे पण चिंबोरीच आहे.
बौद्धवाडीत ना गिरेका पण आयल्यात घेवला. आणि तिकडं कांदा बटाटी आयल्यात वाटतं. कांदा बटाटी लसूण टेम्पो आयले.
दुसरं नाही आणि चिमुरे आहे.
तपात काय?
काय नाही, तर खाली आहे.
आणि आपल्या गावात आहे ना आमच्या पाऊस पडून गेलाय, पावसाने गडबड केलाय. हा इथे का गर्दी झाली. कसं देता मामा लसूण? लसूण आणि कांदा? आणि कांदा 100ला 4 किलो कांदे.
100ला 4 किलो.
अजून काय काय आणले? लसूण आणि कांदे आणले. कुठले तुम्ही?
पुणे.
पुण्यातून इकडं? पुण्यातलाच माल आहे का? हा ना, पुण्यातून आमच्या गावात.
काय 50 रुपयाची किती लसूण? 50ची नाही, 100ची 1.25 किलो येते.
पुण्यातून थेट रायगडमध्ये.
चांगलाच आहे, एखादी पाकळी येत असते त्याला.